त्यामुळे आज जे काय लोक म्हणतात तुम्ही इथं का राहिला, तिथं का गेला नाही, तिथं गेल्यानंतर सत्ता मिळाली असती. व्यावसायिक क्षेत्रामध्ये मी 2007 पासून काम करतो. खरं तर कंपनी 1988 सालातली आहे. आदरणीय पवारसाहेब आणि माझ्या आजोबा आप्पासाहेबांनी ती सुरू केली शेतकऱ्याच्या हितासाठी. पण मी 2007ला त्या कंपनीमध्ये आलो. त्या दिवसापासून आजपर्यंत मी व्यावसायिक क्षेत्रामध्ये सुद्धा काम करतो आणि 2017 पासून राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो. पण व्यवसाय आणि राजकीय क्षेत्र आणि समाजकारण हे कधीही मी एकत्र आलं नाही. ह्या दोघांना मी वेगळं ठेवलेलं आहे. अनेक लोक या दोन्ही गोष्टींना एकत्र करतात, म्हणून नेहमी नेहमी म्हणतो की आधी व्यावसायिक क्षेत्रामध्ये आलो, मग मी राजकारणात आलो. अनेक असे लोक आहेत जे राजकारणात आले आणि नंतर व्यावसायिक क्षेत्रामध्ये गेलेले आहेत. त्यामुळे आज जर सत्तेत गेलो असतो तर कदाचित आज व्यवसायाला सुद्धा मदत झाली असती आणि व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी गेल्या काही दिवसांमध्ये केल्या आहेत त्याच्या आर्थिक दृष्टिकोनातून खूप मोठं नुकसान झालं असलं तरी आपण जेव्हा विचाराला पक्के असतो, विचार मनामध्ये घेऊन जेव्हा आपण लढत असतो, कोणासाठी लढतोय हे जेव्हा आपल्याला माहिती असतं, म्हणजे या महाराष्ट्रातल्या लोकांसाठी लढतोय, त्यामुळे कितीही लोकांनी कितीही आमिष दाखवली ती आमिष या लोकांसमोर, या महाराष्ट्रासमोर, या भूमीसमोर काही वाटत नाही. म्हणून आज आम्ही सर्वजण इथं संघर्ष करत लढत आहोत, हे आपल्या सर्वांसाठी जास्त महत्वाचं आहे. त्यामुळे सत्ता येते जाते, पण विचार हे कायम आपल्या बरोबर राहतात.